नमस्कार, मी स्नेहल महाराष्ट्रीयन सणांची उपयुक्त माहिती या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करते. आज अक्षय तृतीया आहे. अक्षय तृतीयेनिमित्त आपला सर्वांना मनपूर्वक खूप खूप शुभेच्छा. या अक्षय तृतीयेच्या दिवशी तिलतर्पण हा विधी केला जातो. तर आपण जाणून घेऊन या तिलतर्पण हा विधी कशा पद्धतीने केला जातो. तिलतर्पण विधीसाठी सर्वप्रथम आपल्याला 2 ताम्हण पांढरे तीळ, काळे तीळ, जल हे साहित्य लागणार. तीळ हे सात्विकतेचे प्रतीक आहे, तर जल हे शुद्धतेचे प्रतीक आहे. तर सर्वप्रथम एका ताम्हणात श्री गुरुदेव दत्त आले आहेत असा भाव ठेवून त्यांच्या चरणावर पांढरे तीळ व्हावेत. त्यानंतर शुद्ध जल अर्पण करावे आणि मनोभावे प्रार्थना करावी, हे श्री गुरुदेव दत्ता, मला सुख, शांती, समृद्धी, निरोगी आयुष्य लाभू दे, यासाठी आपण प्रार्थना करावी. त्यानंतर दुसऱ्या ताम्हणात आपले अतृप्त ज्ञात अज्ञात अतृप्त पूर्वज आले आहे असा भाव ठेवून त्यांच्या चरणावर काळे तीळ उजव्या हाताच्या अंगठ्याने व्हावेत. त्यानंतर त्याच्यावर शुद्ध जल व्हावेत आणि श्री गुरुदेव दत्तांना प्रार्थना करावी की हे श्री गुरुदेव दत्ता, माझ्या कुळातील ज्ञात अज्ञात अतृप्त पूर्वजांना सद्गती द्या, शांती द्या, मुक्ती द्या आणि त्या सर्वांचे आशीर्वाद आम्हा सर्वांना लाभू द्या, अशी मनोभावे प्रार्थना करावी. तर हा विधी आपण सहज सोप्या पद्धतीने घरच्या घरी करू शकतो. अशाच नवनवीन माहितीसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचप्रमाणे हा विधी यजमानांनी करावा. पण जर यजमान उपलब्ध नसतील, त्यांना शक्य नसेल तर तो स्त्रियांही करू शकतात. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.